MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राजनी येथे मोठ्या उत्साहात गोंडी ढेमसा स्पर्धेची सांगता. आदिवासी संस्कृतीचे जतन व्हावे, नवीन कलाकार निर्माण व्हावे व आपली रूढी परंपरा टिकून राहाव्या याकरिता राजनी गावातील नागरिकांनी अशा स्पर्धेचे आयोजन केले आहे. हा कार्यक्रम बघायला परिसरातील शेकडो लोक येतात. याही वर्षी हजारो लोकांची गर्दी जमलेली होती. या स्पर्धेचे उद्घाटन सौ किरणताई संजय देरकर, माननीय राजूभाऊ एलटीवार यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थित जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री सचिन बोंद्रे सर, सहाय्यक शिक्षक आशिष सावळे सर, सहाय्यक शिक्षिका सौ प्रेमिला कनाके मॅडम व गावातील प्रमुख महाजन, कारभारी, घट्या, भूमक होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून श्री मनोज गेडाम सर, प्रमोद चिकराम, स्नेहल गेडाम हे होते. रात्रभर चाललेल्या या स्पर्धेचा निकाल सकाळी जाहीर करण्यात आला. यामध्ये जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ रुंझा हे प्रथम क्रमांकाचे पुरस्कार 25,000 रुपये रोख पटकावले. दुसरे पुरस्कार 20,000 रुपये रोख जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ पाथरी यांना मिळाले. तिसरा पुरस्कार 15,000 रुपये रोख जय पेरसापेन ढेमसा मंडळ मागुर्डा. चौथे पुरस्कार 12,000 रुपये रोख जय पेरसापेन ढेमसा मंडळ लहान पांढरकवडा. पाचवे पुरस्कार 10,000 रुपये रोख जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ कुच्छी आंबेझरी यांनी पटकावले. सहावे पुरस्कार 7,000 रुपये रोख जय पेरसापेन ढेमसा मंडळ वाटोळा यांनी पटकावला. जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ बंडल कारेगाव यांनी सातवे पुरस्कार 5,000 रुपये रोख पटकावले. आठवे पुरस्कार 4,000 रुपये रोख जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ चांदपायली यांनी पटकावले. नववे पुरस्कार जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ वन मारेगाव यांना 3,000 रुपये रोख मिळाले. दहावे पुरस्कार 3,000 रुपये रोख रावण राज ढेमसा मंडळ तलाईगुडा यांना मिळाले. 11वे पुरस्कार 2,000 रुपये रोख नागाई माता ढेमसा मंडळ नागेझरी यांना मिळाले व 12वे पुरस्कार 2,000 रुपये रोख पटकावणारे मंडळ सुंगल तुर्फो रायबंडा ढेमसा मंडळ पालगाव यांना मिळाले. आपल्या संस्कृतीबद्दल अनेकांनी आपल्या या कार्यक्रमातून जनजागृती केली. एकापेक्षा एक ढोलवादक स्पर्धेत येतात, पण दरवर्षीप्रमाणे आपल्या ढोलाची थाप व त्यांना स्वर, नाद, ठेका, थोड याची विशेषतः दाखवणारा कलाकार जे पेरसापेन मंडळाचा ढोलवादक अंदुभाऊ किन्नाके यांना रसिक प्रेक्षक कधीच विसरणार नाहीत. या कार्यक्रमाला गावातून सर्व तरुण मंडळी यांनी सहकार्य केले.